मग मस्त करायचं मला मेसेज, थांबा दोन तास.
आता उद्या या मग. उद्या.
येतो, उद्या येतो.
हा, जावा.
चला.
जावा, उद्या या.
चला.
म्हणजे आमच्या अन्याय होऊन आम्हाला दमदाटी देता का तुम्ही?
पुन्हा आम्ही आम्ही करतो का? आम्ही नाही करतो का?
तुमची भाषा काय म- कालच्यान मी बघतोय ना.
काय? काय बोललो तुम्हाला? काय बोललो सांगा.
आता सांगेन मी काय बोलताय.
काल पण साहेब तुम्ही मला काय म्हणला, मस्ती आली का तुला म्हणला का नाही साहेब तुम्ही?
चला चला.
हां, अरे नाही नाही, रेकॉर्डिंग करू शकतो आम्ही, रेकॉर्डिंग करू शकतो साहेब आम्ही.
अरे शूटिंग करतो का?
हां, रेकॉर्डिंग करू शकतो.
या, उद्या सकाळी ये.
तुम्ही अंगावर येऊ नका, रेकॉर्डिंग करू शकतो आम्ही.
उद्या सकाळी यायचं.
अंगावर येऊ नका आमच्या तुम्ही साहेब. हां, अंगावर येऊ नका.
आम्ही आता साहेबांना गेलो, एक देशमुख द्या ना.
तुम्हाला अधिकार नाही अंगावर यायचा अजिबात. हा बा सोडा एक मिनिट. तुम्हाला अधिकार नाही साहेब आमच्या अंगावर यायचा.
आम्हाला बाबा दमदाटी करते तिथं.
आम्ही ॲट्रासिटी दाखल करून तुम्ही आम्हाला दमदाटी करताय साहेब.
कशाची काय काय
हां, अंगावर येऊ नका, लांब राहा, लांब उभे राहा.
काय केलं कारखान्यात बघतो ना.
हा, मोबाईल सोडा, मोबाईल सोडा, मोबाईल सोडा, मोबाईल सोडा.
अय.
लोक बोलू लोक बोलू.
हां, बोलवा लोक, बोलवा लोक. हां, मार मारहाण केली आता त्यांनी मला.
चल मागे चल.
हां हां, मारलं त्यांनी. चला, आता हे व्हिडिओ मी पाठवतो पुढं, लाईव्ह एस पी साहेबांना पाठवतो व्हिडिओ. तुम्ही आमच्या अन्यायहून तुम्ही आम्हालाच इथं मारहाण करताय व्हय? चला आता असू दे, राहू दे की आता व्हिडिओ आहे, व्हिडिओ तर सापडलेत की, असू द्या. चला, एवढं राव कालपासून सहन करतोय आम्ही, शांत राहतोय, शांत राहतोय. किती वेळ शांत राहायचं? आम्हालाच दमदाटी करते ती. हां ठीक आहे, चला ना, चला चला.
चला.
हो ठीक आहे अण्णा, चला अण्णा, चला अण्णा,
आमच्यावरतीच आम्हाला मारहाण करून तुम्ही असं करताय का हो सर? हा.
चला, असू दे, असू दे, चला जाऊ दे.
म्हणजे अन्याय आमच्यावर झाला ना, आम्हाला दमदाटी सारखी पन्नास वेळा.
हं, चालतं, चला चला, ठीक आहे, ओके, चला चला, असू दे, करू देत की फोन आहे की, माझा व्हिडिओ चालू आहे ना, आपण काय चूक केली का? चला, व्हिडिओ चालू आहे की आपलं. चोर सोडून संन्यासाला शिक्षा आहे रावी. असू दे, करू देत फोन, चला.